रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे अभिप्रेत होतं, जे संविधान घटनेत दिसते, आज पंच्याहत्तर वर्षानंतर हिंदुस्थान एक आहे आणि श्रेष्ठ आहे. बाबासाहेबांना पण त्याचा आनंद वाटला. ओके,
सर सर अ, दुसरा प्रश्न, इंदू मिलचा जो विषय आहे त्यावरती आज देवेंद्र फडणवीस यांनी देखील जे व्यक्त केलं आहे अ, म्हणजे भाषण करताना की त्याला थोडा जो आहे तो वेळ लागत आहे.
वास्तविकरित्या हे असं एक भव्य स्मारक ज्याची प्रगतीमध्ये काहीतरी कमी जास्त झाली होती. मला विश्वास आहे देवेंद्र फडणवीसचा या पुढच्या पाच वर्षाचा कारकीर्द, पाच वर्षानंतर इथे भव्य स्मारक आपल्याला दिसेल.
अ, सर, खाते वाटपाचा विषय सध्या तरी प्रलंबित आहे. काय वाटतं, किती कोणाला जो हा गृह खाते विषय तो सध्या तरी आहे तो रस्सीखेच सुरू आहे, तर त्या विषयावर काय?
कालचा एवढा मोठा जो सोहळा होता, पूर्ण हिंदुस्थान तिथे उपस्थित होतं. मी तर देवाला प्रार्थना करतोय किसी की नजर न लग जाए. आणि महायुती नाही, याला तर असं म्हणावं लागणार महान युती आणि महान नेतृत्व, महास्वप्न महाराष्ट्राला देशाचा एक नंबरचं राज्य बनवणे. धन्यवाद.
हिंदी, हिंदी, हिंदी.